आपल्या देशाचं भवितव्य घडतं वर्गखोल्यांमध्ये, पण ते उमलतं हसऱ्या चेहऱ्यांत, नाचणाऱ्या पावलांत आणि शिक्षकांच्या सहवासात. ही केवळ शाळा नाही, ही आहे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पिंपळगाव सराई. इथे दर शनिवार उजळतो आनंददायी शनिवार म्हणून, जिथे शिक्षणाला मिळतो आनंदाचा स्पर्श आणि ज्ञानाचं रूपांतर होतं उत्सवात. चला, अनुभवूया हे प्रेरणादायी वाटचाल, जिथे शिक्षण हे नुसतं शिकवणं नाही, तर ते जगणं आहे.
स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, घाटाला पायऱ्या 100. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, तरुला फांद्या 100. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या 100, फुलाला पाकळ्या 100. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. अहो सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले 100, तरंग उठले 100.
झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. बुडाल्या पायऱ्या 100, बुडाल्या पायऱ्या 100. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, घाटाला पायऱ्या 100. झाला आनंद आली बहार, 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 झाला आनंद आली बहार.